हॅलो, हाय, नमस्कार. पहिले तर सांगा मी कशी दिसते बरं, कारण माझ्या आयुष्यात हे ॲड झालेलं आहे. सो येस, माझं व्हिडिओ न बनवण्याचं सगळ्यात मोठं रिझन म्हणजे हेच होतं की येस, मला चष्मा लागलेला आहे आणि माझे डोळे प्रचंड दुखत होते. म्हणजे गेले खूप दिवस, खूप महिने झाले, खूप दुखतच होते. कंटिन्युअसली आग असं जळजळ वगैरे होत होती, थोडंसं ब्लरी दिसायला सुरुवात होत होती. मला वाटलं मी म्हातारी लवकर होती की काय, बट नाही, असं काही नाही. मग प्रॉपरली आम्ही डॉक्टरांकडे गेलो आणि छोटंसं नंबर माझा निघालेला आहे, जो की मला खूप वर्षापासून आहे. ॲक्च्युली मी D.Ed.ला होते ना तेव्हापासून मला चष्मा आहे, बट मला लावायला आवडत नाही, कारण मला चष्मा घातलं की काही दिसत नाही, असा माझा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे मी काही चष्मा बनवला, म्हणजे एकदा बनवला होता आणि तो मी वापरलेला नाही, म्हणून मिस्टरांनी मला लवकर दुसरा बनवून पण नाही दिला. मला म्हणतात तू वापरत नाहीस. पण आता मी हट्ट करून म्हटलं नाही, मला आता खूपच जास्त त्रास होतोय. कारण D.Ed.च्या वेळी कसं व्हायचं, त्यावेळी अभ्यास होता, कंटिन्युअसली रायटिंग, रीडिंग आणि डोक्याला ताण असायचा. कारण आपण शिक्षक बनण्याचा कोर्स करतोय, सो ऑब्वियसली आपल्यावर जिम्मेदारी पण तेवढी असते. तर ओके, ठीक आहे, त्यावेळेस जाऊ द्या. बट आत्ता माझा मेजर प्रॉब्लेम झाला होता तो म्हणजे मोबाईल बघून, कारण मी डेली व्लॉग्स करत होते आणि त्या व्यतिरिक्तही आपण रील्स वगैरे बनवतो, बघतो. सो तसंच माझ्याबरोबर काहीसं झालं होतं, स्क्रीनचा वापर खूप जास्त झाला कदाचित, त्यामुळे माझं डोळेही दुखत होते आणि डोकंही दुखत होतं, ब्लरी दिसायला लागलं होतं. सो हा मी चष्मा बनवून घेतलेला आहे फायनली. सो हे एक रिझन होतं की मी थोडीशी ब्लॉगिंगपासून दूर झालेली आहे. बट हे रिझन फक्त मी 20%च आहे माझं हे रिझन, आणि खरं रिझन हे आहे की मला कंटाळा आलेला आहे. खरं सांगते, मला खरंच ब्लॉगिंगचा सध्या तरी कंटाळा आलेला आहे. काय होतं ना, एखादी गोष्ट आपण म्हणजे आपल्याच आवडीची गोष्ट असते. मला ब्लॉगिंग करणं किंवा व्हिडिओज बनवणं खूप आवडतं, तर ती आपल्याच आवडीची गोष्ट असते. बट ती करून करून करूनही कंटाळा येतोच ना माणसाला कधीतरी, कारण रुटीनच तेच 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 तेच. त्याच्यामुळे थोडंसं मी ब्रेक घेतला होता आणि मी व्लॉगिंग बंद करण्याच्या निर्णयापर्यंत पण आली होते, म्हणजे त्याला टच करून मी परत आलेली आहे. म्हटलं नाही बनवायचे यार, जाऊ दे, मला नाही बनवायचे ब्लॉग्स वगैरे, असं मी एक दोन जणांना सांगितलं. बट त्यांनी मला परत पुश करून आणलं की नाही, एवढं गेलं आहेस ना तर कंटिन्यू कर. तर डेली होईल का नाही मी आत्ताही प्रॉमिस नाही करत. मला जर उत्साह आला तर मी लगेच उद्याही व्लॉग टाकेल या व्लॉगनंतर. बट नाही आला तर पुन्हा मी 8-10 दिवसाचा गॅप घेऊ शकते. आणि असं आहे, असं काहीसं चाललेलं आहे. सो यस, बघूया, मूड झाला तर करेल, कारण मी ज्या गोष्टीमध्ये आनंदी नाही आहे सध्या ती तुमच्या सोबत असं ओढून ताणून शेअर करण्यात काही मतलबच नाही आहे. ओके, त्यामुळे थोडंसं थांबा. आणि माझं एक प्रॉमिस होतं तुम्हाला दाखवण्याचं की मी कढई बोलले होते घेणार आहे ती चेंज करून. सो मी त्यासाठीच खरं हा आजचा व्हिडिओ बनवलेला आहे, नाही तर मी आजही व्हिडिओ केला नसता. तर ठीक आहे, हे बघा तर ही कढई फायनली, आणि ही फायनल आहे, एकदम फुल अँड फायनल. तर ही कढई मी घेतलेली आहे, म्हणजे मी घेतली होती, माहिती आहे, मागचा ब्लॉग माझा बघा, बऱ्याच जणांना माहीत नसेल. सो ट्रायप्लायची ही कढई, आपल्याला ॲल्युमिनियम फ्री व्हायचं आहे. ॲल्युमिनियमच्या भांड्यांमध्ये जेवण करायचं नाही आहे. माझ्याकडे 3-4 कढई आहेत, एक ॲल्युमिनियमची, एक स्टीलची, एक लोखंडाची. बट स्टीलची पातळ आहे, त्याच्यात जळतं. आणि हे नवीन आता आहे ट्रायप्लायची कढई, ट्रिपल लेअरची. मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. सो ही 3 लिटरची कढई आहे, हे बघा. कारण मध्यंतरी मी खोपोलीला गेले, माथेरानला गेले, फिरून वगैरे आले. सो मला चेंज करायला वेळच नव्हता मिळाला. या कढईसोबत हे छान असं झाकण, यामध्ये आपला चेहरासुद्धा स्पष्ट दिसू शकतो. या आत्ता तुमच्यासमोरच खोलतीये मी, कालच आणली होती. हे बघा, दिसतंय का तुम्हाला तुम्ही? सो असं हे झाकण आहे, एकदम बिल्ड क्वालिटी एकदम भारी आहे, फर्म आहे. आणि याला पण 2 कान आहेत. ॲक्च्युली ती विदाऊट हँडलची होती, जे की मला उचलायला प्रॉब्लेमॅटिक झाली असती, म्हणून मी ती बदलून ही घेतली. 3 लिटरची कढई आहे, डेप्थ कमी आहे बट तिला म्हणजे असं पसरट आहे ती, त्याच्यामुळे भरपूर आपलं हे 1 किलो चिकन शिजवू शकतं. म्हणजे हे एक अंदाज सांगितलं तुम्हाला, तुम्ही काहीही करू शकता. ओके, आणि मी छोटी कढई दाखवली होती तुम्हाला आधी, आणि त्यामध्ये काहीतरी करून दाखवेल हे प्रॉमिस केलं होतं, बट नाही झालं. ठीक आहे, काय हरकत नाही, कारण ती जेव्हापासून आली आहे ना, मी पहिल्यांदा गुळाचं बनवलं आणि त्याच्यानंतर मी तिचा अक्षरशः जीव घेतला. मी प्रत्येक गोष्ट त्याच्यातच बनवते, म्हणजे भाजी झालं, तळायचं झालं, चटण्या वगैरे झाल्या, गोड तिखट आंबट सगळं त्यातच झालेलं आहे. सो तिचा मी अक्षरशः जीव घेतलेला आहे बिचारीचा. बट ठीक आहे, आता ही मोठी आली ना, सो हिचा जीव घेईल. सो असं काहीसं मला तुम्हाला दाखवायचं होतं. आणखी येस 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 आणि हे जे मंगळसूत्र दिसतंय ना तुम्हाला, हे zaraki ब्रँडचं मंगळसूत्र आहे. तुम्ही इंस्टाग्रामला जर ॲड पाहिली असेल जराकीची. सो हे एक मला घ्यायचं होतं, बरेच दिवस झाले. आता असंच दाखवते, सुंदर असं सुंदर फिनिशिंगवालं असं आहे. सो हे zaraki ब्रँडचं मंगळसूत्र आणि मला हे अगदी स्वस्तात पडलेलं आहे. ॲक्च्युली हे एक मंगळसूत्र 700 ते 800 रुपयाला आहे, आर्टिफिशियल आहे हे. तर मी बरेच दिवस झाले मला घ्यायचं होतं, घ्यायचं होतं, आणि लकीली रिपब्लिक डेला असं स्क्रोल करता करता त्यांची ऑफर आली की buy one get two free. So बघा मला किती स्वस्त पडलं हे. सो ही जी डिझाईन आहे ना, हे पेंडंट, तर असं सेम मी 2 घेतले आणि एक डायमंडमध्ये, म्हणजे असं आहे ना पूर्ण डायमंडमध्ये कलरमध्ये घेतलेलं आहे. सो एक मी मला ठेवलं आणि 2 मी माझ्या 2 फ्रेंड्सला गिफ्ट केलेलं आहे. सो येस, असं काहीसं आहे. आणखी बऱ्याचशा गोष्टी घेतलेल्या आहेत. सो मला जर वाटलं की पुन्हा एकदा व्लॉग बनवावं तर त्या व्लॉगमध्ये मी ते कवर करेल. आजच्यासाठी एवढंच. आणि व्लॉग न बनवायचं रिझन तुम्हाला समजलेलं असेल. सो यस, मी व्लॉगिंग थांबवण्याच्या निर्णयापर्यंत जाते आणि परत येते. सो बघूया आता कसं काय. थोडंसं डोळ्यांनाही आराम.
चलो, बाय बाय. आजच्यासाठी एवढंच. सबस्क्राईब करा, नका करू, हे मी काहीच म्हणणार नाही आत्ता, कारण मी शुअर नाही आहे. सो देखेंगे. चलो.